नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा जो काही एकोणीसावा हप्ता आहे तो आता शेतकऱ्यांना मिळाला मिळालेला आहे, काहींना मिळत आहे. पण पीएम किसान योजनेचा आता शेतकऱ्यांना एकतीस हप्त्यापर्यंतचे आता अडतीस हजार रुपये आता शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. तर अडतीस हजार नेमके कसे आणि कोणत्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे अडतीस हजार रुपये एकोणीसाव्या हप्त्याबद्दल मिळालेले आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीएम किसान योजनेचे आता एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये चोवीस फेब्रुवारीला जमा झालेले आहे त्या ठिकाणी, किंवा त्या दिवशी संध्याकाळी काही शेतकऱ्यांचे तर दुसऱ्या दिवशी असे मिळून एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटवर आता जमा झालेले आहेत. तर यावेळी देशभरातील तब्बल नऊ पॉईंट सात कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे एकवीस हजार पाचशे कोटीपेक्षा अधिक सन्मान राशी थेट हस्तांतरित करण्यात आलेली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेची सहा वर्षे पूर्ण झाली असून आतापर्यंत शेतकऱ्यांना एकोणीस हप्त्याची रक्कम देण्यात आलेली आहे. जे शेतकरी योजनेचे पहिल्यापासून सदस्य असतील, जे पहिल्यापासून या हप्त्याचा लाभ घेत आहे, त्यांना आतापर्यंत एकोणीस हप्त्याचे अडतीस हजार रुपये या ठिकाणी पीएम किसान योजनेअंतर्गत त्यांना मिळालेले आहेत. तर मागील म्हणजे पीएम नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे एकवीस हजार पाचशे हजार कोटी रुपये काल देशातील शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यामध्ये थेट वितरित करण्यात आलेले आहे. राज्यातील ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यात एक हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये थेट त्या ठिकाणी वितरित झालेले आहे. आणि अशातच त्या ठिकाणी या योजनेला, पीएम किसान योजनेला सहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला देण्यात आला होता योजनेचा पहिला हप्ता. अशा प्रकारे दर चार महिन्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये वर्ग केले जातात. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. महाराष्ट्र सरकारकडून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे देखील सहा हजार रुपये सरकार राज्य सरकारकडून दिले जातात. राज्याच्या योजनेत तीन हजार रुपयांची या ठिकाणी वाढ करून आता ते शेतकऱ्यांना वर्षात पंधरा हजार रुपयापर्यंत देणार असल्याचं ते एका कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीस बोलले.